ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपाने मराठी माणसांसाठी काय केलं? ठाकरे आहेत म्हणून तुम्ही राज्याचे सीएम आहात, संजय राऊत. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होऊ देत नाही ही तुमची पोटदुखी आहे. तुम्ही काय केलं मराठी माणसांसाठी हे दाखवा. गौतम अदानी यांना मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसांसाठी काम नाही. मोदींच्या मित्रांच्या घशात फुकटात मुंबई घालणं ही मुंबई आणि मराठी माणसांची सेवा आहे का तुमची, अशी विचारणा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. ठाकरे बंधूंच्या युतीच्या अधिकृत घोषणेनंतर भाजपाने टीका केली होती, त्याला संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलं. ठाकरे बंधू जर सत्तेसाठी एकत्र आले तर मग तुम्ही एकमेकाची चंपी मालिश करण्यासाठी एकत्र आलात का? भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसांसाठी काय केलं? मराठी माणसांची संघटना फोडण्याचं पाप तुम्ही केलं. हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही आणि याचा बदला मुंबई महापालिकेत घेतला जाईल, असं संजय राऊत यांनी ठणकावून सांगितलं. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
राऊतसाहेब, काल ठाकरे बंधूंची राजकीय युती अधिकृतरित्या घोषित झाल्यानंतर महाराष्ट्रात अनेक प्रतिक्रिया येत आहेत. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की ठाकरे बंधू मराठी माणसासाठी नाही तर स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र आले आणि ठाकरे बंधू एकत्र आले तरी काहीही फरक पडणार नाही.
सत्तेसाठी एकत्र आलेत असं त्यांचं.
मग काही फरक पडणार नाही तर मग रिॲक्शन कशा करता देत आहे? ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवत्या कशाला? सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांच्या फौजा, हां ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते. त्याची गरज नाही ना, सोडून द्या ना तुम्ही. आपण सोळा तारखेला याच्यावर चर्चा करू, सोळा जानेवारीला. बघा ठाकरे बंधू, मला सांगा की भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं? काय केलं? एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाहीत किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही. गोपीनाथराव मुंड्यांचा अपवाद आहे. बाकी मला सांगा, कोणत्या भाजप नेत्याने मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला? ना या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी ना त्यांच्या सहकाऱ्यांनी. बावनकुळे म्हणतात आम्ही वेगळा विदर्भ करू, महाराष्ट्र तोडू. बोलले ना अधिवेशन काळात, बोलले ना.
त्याच्यावरती ठाकरेच उभे राहिले ना, कसा तोडताय बघू. मुख्यमंत्री उभे राहिले का? मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बावनकुळ्यांना जाब विचारण्याचं. केलं का? तुम्ही आम्हाला का शिकवताय मराठी माणसाच्या गोष्टी? ठाकरे होते म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे आहेत म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, नाहीतर तुम्हाला राज्याचा तुकडा वाढून एका लहानशा तुकड्याचा मुख्यमंत्री व्हावं लागलं असतं. आम्ही ते होऊ देत नाही. ही तुमची पोटदुखी आहे. आम्ही मुंबई वेगळी होऊ देत नाही, ही तुमची पोटदुखी आहे. मुंबईला महाराष्ट्रामध्ये आम्ही अजूनपर्यंत ठेवलं आहे संघर्ष करून, ही तुमची पोटदुखी नाही तर तुम्हाला काय, तुम्ही काय केलं मराठी माणसासाठी? दाखवा ना, तुम्ही दहा कामं दाखवा की हे आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी केलं. गौतम अदानीला मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसाचं काम नाही ना. गौतम अदानीसारख्या मोदींच्या मित्राला अख्खी मुंबई विकणं किंवा फुकटात घशात घालणं हे मराठी माणसासाठी केलेली सेवा आहे का तुमची? आम्ही बघू ना, आम्ही दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत, आमचे भाऊ एकत्र आले, दोन पक्ष एकत्र आलेले आहेत. तुम्ही तुमचं बघा, आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय, ठीक आहे. मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर, मग ते त्यांना मॉलिश करतात, मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात, मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात, मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात. हां, तुम्ही एकमेकाचा मालिश करायला एकत्र आलाय का? हे सगळे भ्रष्टाचारी इतर पक्षातले घेऊन तुम्ही काय कोणते दिवे लावताय? सत्तेसाठीच ना, सत्तेसाठी तुम्ही आमची शिवसेना फोडलीत मराठी माणसाची, हे तुमचं महाराष्ट्राचं बाबतीत केलेलं कर्तव्य. मराठी माणसाची संघटना जी बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केली ती तोडून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ती एका लफंग्याच्या हातात दिली तुम्ही. हे तुमचं मराठी प्रेम? मतभेद असतील राजकीय, पण मराठी माणसाची संघटना फोडण्याचं पाप तुम्ही केलंय आणि हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही आणि याचा बदला मुंबई महानगरपालिकेत घेतला जाईल.
त्याचबरोबर.